सोलापूर आणि माढा परिसरातील ज्येष्ठ धनगर नेते उत्तम जानकर यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. जानकर माढा आणि सोलापुरात महायुतीला पाठिंबा देणार का, याबद्दल ते आज संध्याकाळी निर्णय घेणार आहेत. जानकर यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते-पाटील यांना उमेदवारी देण्याचं ठरवलं होतं. मात्र त्यामुळे आपल्या उमेदवाराला फटका बसेल असं भाजपला वाटलं आणि त्यानंतर फडणवीसांनी त्यांना तात्काळ नागपूरला बोलावून घेतलं. त्यांच्यासाठी बारामतीत विशेष विमानाची देखील सोय केली होती. दरम्यान फडणवीसांची सकारात्मक चर्चा झाली. आज संध्याकाळी सात वाजता आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यावर निर्णय जाहीर करू असं जानकर यांनी माध्यमांना सांगितलंय. ते नागपुरात बोलत होते. उत्तम जानकर हे धैर्यशील मोहितेंना पाठिंबा देण्याच्या तयारीत होते. मात्र तसं झालं तर महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फटका बसू शकतो असं भाजपला वाटलं आणि म्हणून उत्तम जानकरांना आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्न भाजपने सुरू केला. त्याचाच भाग म्हणून बारामतीला विशेष विमान पाठवण्यात आलं. एवढंच नाही तर जानकरांना दिल्लीत अमित शहांची भेट घडवून देतो असं आश्वासन दिल्याची माहिती मिळते. जानकरांनी मात्र अजून ठोस निर्णय जाहीर केलेला नाही. फडणवीसांशी चर्चा झाल्यावर आपण कार्यकर्त्यांशी बोलून निर्णय जाहीर करू असं जानकर म्हणतायत. फडणवीसांच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना जानकर म्हणाले, माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा विषयी सविस्तर चर्चा झाली आहे. आमच्या अडचणीवर सकारात्मक चर्चा झाली. संध्याकाळी सात वाजता कार्यकर्त्यांशी चर्चा करू. तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या फडणवीसांकडे मांडल्यात. बैठक सकारात्मक झाली. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा विषय होता. जवळपास एक तास बैठक झाली. त्यात आमच्या अडचणी, आमचे मुद्दे याविषयी चर्चा झाली. चर्चा सकारात्मक झाली. काही प्रमुख नेते मंडळी बैठकीत निर्णय घेऊ. बैठकीत झालेल्या चर्चा कार्यकर्त्यांना सांगणार आहे. दहा वर्षातील अनेक अडचणी त्या देवेंद्र फडणवीसांसमोर मांडल्यात. सोलापुरात बैठक होणार आहे. नाराजीतून भाजप सोडण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चांवर जानकर म्हणाले, त्यामुळेच आम्ही फडणवीसांकडे आलो. फडणवीसांनी आमचं म्हणणं ऐकलं आणि जे आश्वासन दिलं ते कार्यकर्त्यांना सांगू. त्यानंतर पुढील निर्णय जाहीर करण्यात येईल.